सर समोर बघू.
हाँ, चलो चलो.
मेटे साहेब, काय मुख्यमंत्र्यांनी आश्वासन दिलंय?
हे आज माननीय मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे साहेब, उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार, मंत्रिमंडळ उपसमितीचे अध्यक्ष अशोकराव चव्हाण साहेब,
हा, मिळाली ना फ्रेम? फ्रेम मिळाली ना?
दिलीपराव वळसे पाटील,
थोडा जवळ माझ्याकडे.
Okay, record record Vinayak Mete, Vinayak Mete.
Anilji Parab, वडेट्टीवारजी, Advocate Thorat साहेब आणि सर्व
समोर समोर सांगा ना बघायला.
जे ज्यांचे विषय होते मराठा समाजाच्या आरक्षणाचे आणि यांचे, त्या सगळ्याचे सचिव, प्रधान सचिव असे सगळे मंडळी त्या ठिकाणी उपस्थित होते. आमच्या शिष्टमंडळाच्या सोबत जवळपास दीड पावणे दोन तास चर्चा माननीय मुख्यमंत्र्यांनी आणि या सगळ्या मंडळींनी केली. जवळपास आम्ही वीस मुद्द्यावर पॉइंट टू पॉइंट ही चर्चा झालेली आहे. या चर्चेतला पहिलाच मुद्दा आमचा परवाच्या दिवशी म्हणजे अकरा ऑक्टोबरला जो M P S C Maharashtra राज्य लोकसेवा आयोग याची जी परीक्षा आहे ती पुढे ढकलावी आणि त्याची वयोमर्यादा काही पुढे ढकलण्यामध्ये जर काही कॅन्डिडेटची वयोमर्यादा जर वा संपत असेल तर तेवढी एक वर्ष वयोमर्यादा वाढवावी, या मुद्दा पहिला आमचा होता. त्याच्यावर खूप जवळपास अर्धा तास आमची चर्चा त्याच्यावर झाली. वेगवेगळ्या पद्धतीची टेक्निकल सरकारच्या वतीनं सांगण्यात आलं, परंतु आम्ही त्याच्यामध्ये हे स्पष्टपणे सोदाहरण त्यांना सांगितलं की या कोविडच्यामुळं आणि मराठा आरक्षणाच्या वर स्थगिती आल्यामुळं ज्या मराठा समाजाने एस सी बी सीमधून ज्यांनी अर्ज दाखल केलेले त्यांचं भवितव्य आता काय, त्यांचं भवितव्य जोपर्यंत निश्चित आपण करत नाही, शासन त्यांना कोणत्या कॅटेगरीमध्ये आहात हे तुम्ही जोपर्यंत जाहीर करत नाही आणि त्या तोपर्यंत या परीक्षा पुढे ढकलण्यात याव्यात असं स्पष्टपणानं आम्ही सांगितलं त्यांना.
अख्खी फ्रेम.
त्याच्यावर बरेचसे त्यांनी काही काही मुद्दे मांडले गेले. त्या मुद्द्यावर शेवटी आमचं बऱ्यापैकी त्यांना म्हणणं पटलेलं आहे आणि मला असं वाटतं की आम्हाला जे चित्र दिसलेलं आहे त्याच्यामध्ये सरकार ही परीक्षा पुढं ढकलण्याच्या बद्दल जवळपास सकारात्मक झालेलं आहे. यामध्ये आता सध्या आणखी एका शिष्टमंडळांच्या सोबत त्यांची चर्चा सुरू आहे.
त्यानंतर आम्ही आणखीन त्याच्यामध्ये सी एम साहेबांच्या बरोबर थोडंसं बसणार आहेत आणि फायनल निर्णय हे ते देतील. परंतु आम्हाला जे चर्चेमधून जे झालेलं ते सकारात्मक हे पुढे ढकलण्यामध्ये सरकार आहे असं आमचं स्पष्टपणे मत.
अंतिम निर्णय आजच होईल.
अंतिम निर्णय आजच घ्यावा लागेल, कारण उद्या आठ तारीख नऊ दहा म्हणजे आठ तारीख आहे आज, नऊ आणि दहा दोनच दिवस आहे. त्यामुळे मुलांना निघायला दहा तारखेला त्यांच्या त्यांच्या सेंटरवर दहा तारखेलाच निघावं लागेल आणि पोहोचावं लागेल, त्याच्याशिवाय ते करू शकत नाही. त्यामुळे आजच तो अंतिम निर्णय हा घ्यावा लागेल. त्या दृष्टीनं परत आपली आपली प्रेस झाल्याच्या नंतर आम्ही बसणार आहेत आणि मग अंतिम निर्णय शंभर टक्के होईल. परंतु शासन याच्यामध्ये सकारात्मकता आम्हाला दिसलेली आहे. दुसरं ई डब्ल्यू एसचा आणि बाकीचा जो मुद्दा आहे, आज एस सी बी सीचा आम्हाला रिझर्वेशनवर अंतरिम स्थगिती आलेली आहे. मग ई डब्ल्यू एस सुद्धा नाही, एस सी बी सी सुद्धा नाही. मग शासनानंच जी उद्याच्या सगळी भरती असेल किंवा सगळ्या प्रकारचे जे काही नोकरीचं याच्यामध्ये येतील किंवा एज्युकेशनचं येईल, त्याच्यामध्ये मराठा समाजाच्या विद्यार्थ्यांनी आणि तरुणांनी नोकरीमध्ये आणि शिक्षणामध्ये कुठे त्यांनी ॲडमिशन घ्यायचं किंवा कोणत्या कॅटेगरीमधून फॉर्म भरायचे हे शासनानं पहिलं स्पष्ट करणं अत्यंत आवश्यक आहे. त्याच्याबद्दलची स्पष्टता तुम्ही केली गेली पाहिजे असं आमचं स्पष्टपणे मत आहे. त्यांच्यावरही त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की आताचं हे बैठक झाल्याच्या नंतर आम्ही त्याच्याबद्दल एक वाक्यता करण्याचा प्रयत्न करू. आमचा जी आर सुद्धा त्याच्याबद्दलचे तयार आहेत. फक्त ते कसं करायचं, काय करायचं, सगळ्यांच्या विचार विनिमयानं त्याच्याबद्दलचा निर्णय हा घेतला जाईल. सगळ्यात महत्त्वाचे आणखी दुसरा जो एक महत्त्वाचे दोन तीन विषय आहेत की चौदामध्ये ई एस बी सीच्या बद्दल चार पाच हजार लोकांनी जे जुलै ते नोव्हेंबरच्या मध्ये ज्यांनी इंटरव्ह्यू दिली होती, परीक्षा दिली होती, सिलेक्शन झालं होतं पण जॉईन झाले नव्हते, ज्यांनी चाळीस दिवस आझाद मैदानामध्ये उपोषण केलेलं होतं, त्याबद्दलचा एक विषय होता. त्यांना सरकारनं जॉईन करण्याचं पत्र दिलं पाहिजे, आदेश काढले पाहिजेत. यानंतर नऊ सप्टेंबरपर्यंत ज्या जवळ सोळा डिपार्टमेंट, एक नाही दोन नाही, सोळा डिपार्टमेंटमध्ये जाहिराती काढल्या गेल्या, त्यांचं परीक्षा झाली, इंटरव्ह्यू झाल्या, त्यांचं सिलेक्शन झालं, काहीची ट्रेनिंग झाली, त्याच्यातले काही जॉईन झाले आणि काही जॉईन झाल्याच्या याच्यामधले काही झाले नाही. असे सोळा डिपार्टमेंटचे मग एम एम आर डी असेल, महावितरण असेल, महाजनको असेल, महानिर्मिती असेल, याचबरोबर बी एम सी असेल, विक्रीकर असेल, अशा सोळा डिपार्टमेंटमध्ये हजारो मुलामुलींचा हा प्रश्न आहे. त्या संदर्भात नऊ तारखेच्या अगोदर ज्यांचं सिलेक्शन यामध्ये अडकलेलं आहे, जॉईनिंगचं फक्त जॉईन करून घे, याबद्दल शासनाने एक महिन्याच्या झालं तरी काही निर्णय झालेला नाही. तशाच पद्धतीचं मुलांचं शैक्षणिक ॲडमिशन सुद्धा आहे. तर या संदर्भामध्ये एक महिन्यामध्ये कोणतंही केलं तर आम्ही मागणी केलेली आहे की तुम्ही कोर्टाकडून एक तर शासनानं ताबडतोब यांना जॉईनिंग करण्याचे आदेश काढावेत, ते नसेल होतं तुम्ही कोर्टानं तुम्ही ही मागवावं, त्यांची गाईडलाईन म्हणून यांना द्यावं. तर त्यांनी हे दोन्ही प पर्याय हे आम्ही पडताळून लगेच पाहतो. मी आदेश द्यायचं की कसं त्या संदर्भात सुद्धा निर्णय घेऊ, पण लवकरच आम्ही याच्याबद्दलचा निर्णय घेऊन यांना न्याय देण्याचं काम आम्ही शंभर टक्के करू एवढं.
मेटे साहेब मेटे साहेब
हां, आणि याच्यामध्ये आणखीनच एक फक्त मुद्दा मी आपल्याला सांगतो, बाकीचे सगळे मुद्दे मी आपल्याला सांगत नाही. यामध्ये शेवटचा एक आणखीन मुद्दा असा आहे दोन, की राज्य शासनाने एकशे दोनची घटना दुरुस्ती झालेली आहे. या एकशे दोनच्या घटना दुरुस्तीच्या मुळे या शासनानं मंत्रिमंडळाचा निर्णय घेऊन राज्यपालाच्या मार्फत राष्ट्रपतीकडे घटना दुरुस्तीच्या नंतर एकशे दोनच्या एस सी बी सीचा प्रवर्ग प्रवर्ग नोटिफाय करण्याचा प्रस्ताव हा राष्ट्रपतीकडे पाठवणं अत्यंत आवश्यक आहे आणि तो लवकरात लवकर त्यांनी करावा. त्याच्याबद्दल सुद्धा त्यांनी होकारात्मक आम्हाला प्रतिसाद दिलेला आहे. ते जर झालं तर मग हा आपला S C B C notify होऊ शकतो आणि अनेक गोष्टी आपल्याला मार्गी लागू शकतात. आणि आणखीन एक, अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळ आहे, याच्यामध्ये आर्थिक मागास हा शब्द त्याच्यामध्ये आलाय. या शब्दामुळे आज या राज्यातल्या कोणत्याही समाजाचा माणूस त्याच्यातून कर्ज घेऊ शकतो. त्यामुळे मराठा समाजाच्या करता हे महामंडळ केलेलं आहे. आर्थिक मागास हा शब्द काढून त्याच्यासाठी अध्यादेश काढावा लागेल, नंतर बिल आणावं लागेल, ते तुम्ही करा. आणि फक्त अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ असं फक्त करा, हे त्याला त्यांनी होकारात्मक दिलेले आहे. अशा पद्धतीचं सुपर मेमरीचं पण तपासून पाहतो म्हणाले. असे सगळे विषयाच्या बद्दल सखोल त्या ठिकाणी चर्चा झालेली आहे.
ऐसा होतोय हा.
आणि म्हणून आता एम पी एस सीची परीक्षा पुढं जाईल असं चित्र आहे. तशा पद्धतीचे सकारात्मक आम्हाला दाखवली आहे. बाकी भरतीच्या बद्दल आणि शैक्षणिक प्रवेशाच्या बद्दल सुद्धा दाखवलेली आहे. आता थोड्या वेळात आणखीन आमचं बसून फायनल निर्णय होईल. पण दुर्दैवाने जर तसं काही जर झालं तर तो मराठा समाजाच्या करता फार मोठा, जर परीक्षा राहिलीच तर तो फार मोठा आघात होईल. त्यानंतर काय करायचं तो हा नंतरचा विषय.
मेटे साहेब, दुसरं जे शिष्टमंडळ गेलेलं आहे त्यांच्या देखील अशाच काही मागण्या आहेत. प्रश्न असा उपस्थित राहतो की दोघांच्या मागण्या एक आहेत, तर मग वेगवेगळ्या बैठका कशासाठी?
नाही, काल जेव्हा काल आणि परवापासून जेव्हा ही बैठक म्हणजे आम्ही तीन तारखेला पुण्यामध्ये मराठा विचार मंथन बैठक आम्ही घेतलेली होती. त्या ठिकाणी पंचवीस ठराव हे पास झालेले होते. त्या ठरावाची कॉपी माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि अशोक चव्हाणजी यांच्याकडे आम्ही दिली होती आणि यावर चर्चा झाली पाहिजे अशी मागणी केली होती. त्यानुसार अशोक चव्हाण साहेबांच्या बरोबर आमची काल बैठक झाली. त्याच्यानंतर माननीय मुख्यमंत्र्यांच्या बरोबर आमचं काल दोन वेळेस बोलणं झालं, आज पण बोलणं झालं आणि त्यानुसार आपण जर कार्यक्रमामध्ये पाहिलं असेल माननीय मुख्यमंत्र्याच्या, तर त्याच्यामध्ये विनायकराव मेटे यांच्या शिष्टमंडळाच्या सोबत बैठक आहे असंच स्पष्टपणे होतं. नंतर आता नंतर काय झालं, कोणी केलं मला माहिती नाही, पण नंतर मग आणखीन काही शिष्टमंडळांना बोलवलेलं आहे. मला इथं आल्यानंतर कळालं. या याच्यामध्ये
श्रेयवादाची लढाई सुरू आहे का?
मतभेद.
श्रेयवाद किंवा मतभेद काही नाही. आणि मी या हा मानणारा माणूस आहे की एकाच्या दोन काय अजून दहा शिष्टमंडळ येऊ द्या, अडचण काय ते मागण्या जर आपल्याला व्यवस्थितपणे
मग एकत्र का नाही करत?
मागण्या जर समान असतील तर नेतृत्व समान का
एकत्र का नाही?
आम्हाला एकत्र जायला सुद्धा काही अडचण नव्हती, पण आम्हाला सरकारनं ते सांगितलंच नाही तर आम्ही कसं आम्ही एकत्र जाणार?
होत नाही?
त्यांनी आम्हाला जर सांगितलं असतं किंवा आपण सगळे एकत्र करू तर मग आपण एक आम कारण आम्हाला जसं पाठीमागच्या काळामध्ये काही शिष्टमंडळ येऊन सी एम साहेबाला भेटलं, म्हणलं त्यांनी काही मागण्या केल्या असतील तर उर्वरित काही मागण्या ज्या होत्या ते आपण मांडू आपण, म्हणून मी वेळ मागितली होती, त्यांनी मला वेळ दिली होती आमच्या शिष्टमंडळाला. त्यानंतर आज परत त्यांनी अनेक काही मंडळीला बोलवलं, आनंद आहे ना, काय अडचण आहे त्याला बोलवले म्हणून. त्यामुळे मतभेद वगैरे काही नाही. काही मतभेद असं आहे की घरातली घरात हे होतच, त्यामुळे हा तर एवढा बत्तीस टक्के बत्तीस पस्तीस टक्के समाज आहे, त्यामुळे ह्याच्यामध्ये असं होणारच थोडंसं मागण्याच्यामध्ये मागं पुढं, याचा अर्थ मतभेद आहेत असं कुणी काढू नये.
Thank you sir.